ITI pravesh 2025चं detail वेळापत्रक जे आहे ते इथं आपण आज बघणार आहोत, कशा पद्धतीने टाईम असणार आहे. तर ITIचा ऑनलाईन फॉर्म भरणं हे 15 मे 2025 पासून सकाळी 11 वाजतापासून सुरू झालं. तर हे जे फॉर्म भरणं जे आहे हे 26 जून 2025 रोजीपर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपण ऑनलाईन ITIला फॉर्म भरू शकतो. फॉर्म कसा भरायचा त्याचा व्हिडिओ पण या चॅनलवरती उपलब्ध आहे. नंतर हा फॉर्म आपण ऑनलाईन भरल्यानंतर आपल्याला कोणत्याही शासकीय किंवा खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये जाऊन मूळ कागदपत्रांच्या तपासणीनंतर प्रवेश अर्ज कन्फर्मेशन करायचा आहे. ठीक आहे, त्याची तारीख जी आहे ती 15 मे पासून सुरू आहे तर 27 जूनपर्यंत, म्हणजे आपण 26 जूनपर्यंत आपण अर्ज करू शकतो आणि 27 जूनपर्यंत आपण तो अर्ज कुठल्याही शासकीय किंवा प्रायव्हेट ITI मध्ये जाऊन कन्फर्म करून घेऊ शकतो. कन्फर्म केल्यानंतर पहिली प्रवेश फेरीसाठी व्यवसाय व संस्थानिहाय विकल्प व प्राधान्य सादर करणे, म्हणजे आपण साध्या भाषेमध्ये ऑप्शन फॉर्म भरणे हे 26 मे पासून सुरू झालेलं आहे. तर ऑप्शन फॉर्म आपण 27 जून 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपण ऑप्शन फॉर्म भरू शकतो. आता ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर आपल्याला जे प्राथमिक गुणवत्ता यादी म्हणजे पहिली जी मेरिट लिस्ट आहे त्याच्याबद्दल जे आहे 30 जून रोजी सकाळी 11 वाजता ते आपली जी मेरिट लिस्ट असेल गुणवत्ता यादी हे संकेतस्थळावर म्हणजे वेबसाईटवर प्रसिद्ध केला जाईल आणि SMS द्वारे सर्व विद्यार्थ्यांना ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांना पण त्याची मेसेज त्याचा येईल. त्यामध्ये गुणवत्ता यादीबाबत हरकती नोंदवणे व प्रवेश अर्जातील माहितीत बदल करणे. ठीक आहे, गुणवत्ता यादीबाबत हरकती असल्यास प्रवेश संकेतस्थळावर दिलेल्या हेल्पलाईन क्रमांक, नजीकच्या शासकीय संस्था किंवा औद्योगिक ITI किंवा ईमेलद्वारे उमेदवार हरकती नोंदवणे. प्रवेश अर्जात सादर केलेला काही निवडक माहिती बदल करावायचा असल्यास प्रवेश खात्यात प्रवेश लॉग इन करून तसा बदल करणे. तदनंतर प्रवेश अर्जात कोणत्याही प्रकारे बदल करता येणार नाही. म्हणजे एकतर जे काही मेरिट लिस्ट बनली असेल त्या मेरिट लिस्टमध्ये तुमचा जर काही आक्षेप असेल तर तो आक्षेप मेलद्वारे सादर करणे किंवा जर तुमचा काही फॉर्ममध्ये काही चुकी असतील तर ते फॉर्ममध्ये काही ज्या चुकी असतात त्या चुकी तिथं करेक्ट करणे किंवा त्या दुरुस्ती करणे. त्याची तारीख जी आहे ती आहे 30 जून ते 1 जुलैपर्यंत.
ठीक आहे, नंतर बघू आपण याच्यामध्ये आता इथं अंतिम जी गुणवत्ता यादी आहे, फायनल मेरिट लिस्ट ही आपल्याला लागेल त्यामध्ये 30 जुलैला, सॉरी 3 जुलैला सायंकाळी 5 वाजता जी आहे ती आपल्याला मेरिट लिस्ट जी आहे, फायनल मेरिट लिस्ट ही तिथं लागेल 3 जुलैला. ठीक आहे, आता पहिली जी प्रवेश फेरी आहे, पहिल्या प्रवेश फेरीसाठी संस्था व व्यवसाय निवडक यादीमध्ये संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे व उमेदवारांना कळवणे. म्हणजे आपल्याला जे आहे 9 जुलैला सायंकाळी 5 वाजता ही आपली जी पहिली जी अलॉटमेंट जी आहे, म्हणजे पहिल्या राऊंड करता किंवा पहिल्या फेरीकरता आपल्याला तुम्हाला जो ITI मिळाला असेल त्याचा तुम्हाला मेसेज येईल आणि त्याची तुम्हाला तुमच्या लॉगिनमध्ये पण तुम्हाला असं माहीत पडेल की तुम्हाला नेमकं कोणतं ITI आपल्याला अलॉटमेंट झालेलं आहे. तर आपण जे तुम्हाला आपल्याला ITI मिळालेला आहे, आपल्याला अलॉट झालेला आहे, त्या तो ट्रेडची आपल्याला अलॉटमेंट लेटर आपल्याला प्रिंटआउट काढायचा आहे. ते अलॉटमेंट प्रिंट काढल्यानंतर आपल्याला 10 जुलैपासून तर 15 जुलैच्या मध्ये कोणत्याही दिवशी, याच्यामध्ये रविवारी पण ITI सुरू असतात, तर त्या दिवशी आपण संबंधित ITI जाऊन तिथं ओरिजिनल मूळ कागदपत्र सादर करून आपल्याला आपली ॲडमिशन कन्फर्म करायची आहे. पहिल्या प्रवेश फेरीसाठी निवड झालेल्या संस्थेत उमेदवारांनी सर्व मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीसाठी उपस्थित राहून प्रवेशाची प्रत्यक्ष कारवाई करावी. म्हणजे इथं विद्यार्थी हा अनिवार्य उपस्थित असणे अनिवार्य आहे. उमेदवाराने सादर केलेल्या पसंतीक्रमाच्या पहिल्या विकल्पानुसार जागा मिळाल्यास उमेदवाराला प्रवेश निश्चित करावा लागेल. अशा उमेदवाराने प्रवेश निश्चित केला अथवा केला नाही तरी त्यास केंद्रीय प्रवेश प्रक्रियेच्या दुसऱ्या ते चौथ्या प्रवेश फेऱ्यामध्ये सहभागी होता येणार नाही. याचा अर्थ जो काही तुम्ही ऑप्शन फॉर्म भरला असेल त्यात जर तुमचा पहिला जो ऑप्शन असेल तो जर तुम्हाला इथं मिळाला, 1 नंबरचा प्रिफरन्स जो असेल तुमचा ऑप्शन टाकला तुम्ही त्याचा तुम्हाला मिळाला तर तुम्हाला ते ITI मध्ये ॲडमिशन घेणं कंपल्सरी आहे. जर समजा तुम्ही तेव्हा फर्स्ट नंबरचा ऑप्शन तुम्हाला मिळाला असेल आणि तुम्ही तिथे ITI मध्ये ॲडमिशन घेतली नाही तर तुम्हाला समोरच्या राऊंडला आपण पात्र राहणार नाही. राऊंड कोणता, तर दुसऱ्या राऊंडपासून तर चौथ्या फेरीपर्यंत आपण पात्र राहणार नाही. ज्या उमेदवारांना विकल्प क्रमांक म्हणजे ऑप्शन 2 ते 100 मधून जागा वाटप झाली असेल त्यांची इच्छा असेल तर ते प्रवेश निश्चित करू शकतात, पण असे प्रवेश निश्चित केलेले उमेदवार केंद्रीय प्रवेश परीक्षा दुसऱ्या ते चौथ्या प्रवेश फेऱ्यामध्ये सहभागी होऊ शकणार नाही. म्हणजे काय, समजा आता जर समजा तुमचा जो नंबर आहे हा 2 ते 100 मध्ये तुमचा नंबर लागलेला आहे, ठीक आहे, आणि समजा तुमचा नंबर दुसरा आहे आणि तुम्ही समजा ॲडमिशन घेतली आहे, तुम्ही समजा ॲडमिशन कन्फर्म केलेली आहे. आता ॲडमिशन तुम्ही एक वेळ कन्फर्म केली की तुम्ही समोरच्या राऊंडला पात्र राहणार नाहीत. जर समजा तुम्ही इथे ॲडमिशन कन्फर्म केली नाही तर तुम्ही समोरच्या राऊंडला पुन्हा ऑप्शन फॉर्म भरू शकता किंवा त्यात तो एडिट करू शकता. ठीक आहे, म्हणजे फक्त आपल्याला पहिलाच राऊंड कंपल्सरी आहे, म्हणजे पहिला ऑप्शन कंपल्सरी आहे पहिल्या फेरीमध्ये, आणि दुसऱ्या फेरीमध्ये आपण जर पहिल्या फेरीमध्ये जर समजा आपण दुसऱ्यापासून जर 100 पर्यंत जर आपण ऑप्शनमधला जर कोणता आपल्याला मिळाला तर त्या ठिकाणी आपण समोरच्या राऊंडला तर पात्र म्हणजे दुसऱ्या फेरीकरता आपण पात्र होऊ शकतो.
आता बघा, दुसऱ्या प्रवेश फेरीसाठी ऑनलाईन पद्धतीने व्यवसाय व संस्थानिहाय विकल्प सादर करणे, प्राधान्य सादर करणे म्हणजे आपलं ऑप्शन फॉर्म जे आहे ते सादर करणे. उमेदवारांनी नव्याने विकल्प सादर न केल्यास उमेदवाराने पूर्वीच्या प्रवेश फेरीमध्ये सादर केलेले अनुनेच विकल्प या फेरीसाठी विचारात घेण्यात येईल. म्हणजे काय ह्याचं जे आहे 10 जुलैपासून तर 15 जुलै म्हणजे जोपर्यंत हे ॲडमिशन चालते त्याच दरम्यान तुम्ही पुन्हा ऑप्शन फॉर्म भरू शकता. जर समजा काही विद्यार्थ्यांनी ऑप्शन फॉर्म भरणं शक्य झालं नाही तर त्यावेळेस त्यांचा जुना जो ऑप्शन फॉर्म असेल तोच तिथं कन्सिडर केला जाईल याच्यामध्ये. नंतर दुसऱ्या प्रवेश फेरीसाठी संस्था व व्यवसाय निहाय निवड यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे दिनांक 22 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता आपल्याला पुन्हा अलॉटमेंट जे आहे ते तुम्हाला इथं मिळून जाईल. नंतर दिनांक 23 जुलै ते 28 जुलै याच्यामध्ये आपल्याला त्या जो तुम्हाला ITI मिळाला असेल त्या ITI मध्ये जाऊन मूळ कागदपत्र सादर करून आपल्याला ते ॲडमिशन करावी लागेल याच्यामध्ये. आता या ठिकाणी जे आहे सर्व मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीसाठी उपस्थित राहून प्रत्यक्ष कारवाई करणे उमेदवारांना अपेक्षित आहे. आणि पसंतीक्रमाच्या पहिल्या 3 विकल्पापैकी म्हणजे जर पहिला, दुसरा किंवा तिसरा जर ऑप्शन असेल तर आपल्याला इथे ॲडमिशन करावीच लागेल, ॲडमिशन करावी लागेल. जर समजा आपण इथे ॲडमिशन केली नाही तर आपण तिसऱ्या ते चौथ्या राऊंडला पात्र राहणार नाहीत. ठीक आहे, म्हणजे काय करावं लागेल, अशा उमेदवारांना प्रवेश निश्चित केला अथवा केला नाही तरी त्यास केंद्रीय प्रवेश परीक्षेच्या तिसऱ्या व चौथ्या फेरीमध्ये सहभागी होता येणार नाही. ज्या उमेदवारांना विकल्प 4 ते 100 मधून जागा वाटप झाली आहे, इच्छा असेल तर ते प्रवेश निश्चित करू शकतात, पण असे प्रवेश निश्चित केलेले उमेदवार म्हणजे ज्यांना समजा चौथा पासून तर 100च्या मधामध्ये ज्यांना समजा मिळालेला आहे तर ते ॲडमिशन करू शकतात किंवा समोरच्या फेरीसाठी पुन्हा ऑप्शन फॉर्म भरू शकतात. त्यांनी जर समजा इथे ॲडमिशन केली तर मग ते समोरच्या फेरीला ऑप्शन फॉर्म भरू शकणार नाही. त्याच्यामध्ये समोरच्या बघू आपण प्रवेश फेरी तिसरी फेरी. तिसऱ्या फेरीकरता आपण ऑप्शन फॉर्म जे आहे ह्या 23 जुलैपासून तर 28 जुलैपर्यंत आपण ऑप्शन फॉर्म भरू शकतो. ज्यांचा समजा ऑप्शन फॉर्म भरला नाही त्यांचा ऑटोमॅटिकली जे लास्टवाला ऑप्शन फॉर्म असेल तोच तिथं कन्सिडर केला जाईल. नंतर 3 ऑगस्टला जे आहे ह्या आपल्याला याची पुन्हा मेरिट लिस्ट लागेल. ठीक आहे, आणि आपल्याला जे आहे संस्थानिहाय जे आहे आपल्याला निवड यादी जी आहे तुम्हाला कोणता ट्रेड भेटला आहे तुम्हाला पुन्हा कळेल 3 ऑगस्टला. आणि तिसऱ्या प्रवेश परीक्षेकरता आपल्याला पुन्हा 4 ऑगस्टपासून तर 8 ऑगस्टच्या दरम्यान आपल्याला त्या संस्थेमध्ये जाऊन आपल्याला तिथं प्रवेश निश्चित करावा लागेल त्यातनी मूळ कागदपत्र सोबत तिथं घेऊन. आणि याच्यामध्ये जे आहे तिथं सादर केलेल्या पसंतीक्रमाच्या पहिल्या 5 म्हणजे पहिल्या 5 जे ऑप्शन असतील, जर याच्यापैकी जर तुम्हाला समजा कोणता एखादा ITI मिळाला असेल किंवा ट्रेड मिळाला असेल एखाद्या ITI मध्ये तर तुम्हाला तर कन्फर्म ॲडमिशन घ्यावे लागेल. अन्यथा तुम्ही इतर जर तुम्ही ॲडमिशन घेतली नाही तर तुम्ही समोरच्या राऊंड करता पात्र राहणार नाहीत, म्हणजे चौथ्या राऊंड करता आपण पात्र राहणार नाहीत. आणि जर तुमचा अलॉट झाला ट्रेड हा 6 ते 100 मधून असेल तर तुम्ही मात्र चौथ्या राऊंडला पण अर्ज करू शकता. नेक्स्ट बघू आपण त्यामध्ये चौथी प्रवेश फेरी. चौथ्या प्रवेश फेरीकरता आपण ऑप्शन फॉर्म जे आहे 4 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट दरम्यान आपण ऑप्शन फॉर्म भरू शकतो. ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर आपल्याला 13 ऑगस्टला आपला जे आहे आपल्याला अलॉटमेंट पुन्हा तुम्हाला कोणता डेट मिळाला आहे, कोणता मिळाला आहे त्याचा SMSद्वारे आपल्याला माहिती मिळून जाईल. ते मिळाल्यानंतर आपल्याला प्रत्यक्ष जी ॲडमिशनची कार्यवाही जी आहे ती कार्यवाही जी आहे आपल्याला संस्थेत उमेदवार आहे ना, तर ती 14 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट दरम्यान आपल्याला त्या संस्थेमध्ये उपस्थित राहून आपल्याला ती पूर्ण ॲडमिशनची प्रोसेस पूर्ण करणं आहे. तर इथं आपल्याला जे आहे काय म्हणते, इथं निवड झालेल्या उमेदवारांना संपूर्ण पडताळणी उमेदवारांनी सादर केलेल्या पसंतीक्रमाच्या कुठल्याही एका विकल्पानुसार जागा मिळाल्यास प्रवेश चिंतित करावा लागेल. मात्र चौथा म्हणजे आहे तुम्हाला जर समजा कोणतं भेटलं तर तुम्हाला इथं ॲडमिशन करावीच लागेल त्यामध्ये. आता हे झाले 4 प्रवेश फेऱ्या. आता ज्यांनी समजा ज्यांनी आतापर्यंत समजा कोणताही अर्ज समजा या 26 जूनपर्यंत ज्यांनी समजा अर्ज केला नसेल तर असे विद्यार्थी ज्यांना समजा पुन्हा समजा आता ITI admission घ्यायचे ते मग केव्हा अर्ज करू शकतात. ठीक आहे. विहित मुदतीत प्रवेश अर्ज सादर करू न शकणाऱ्या विद्यार्थ्यांना समुपदेशन फेरीत संधी उपलब्ध करून देण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरणे, अर्ज करणे है ना, म्हणजे जे आपले असतात स्पॉट ॲडमिशन त्याच्याकरता. ठीक आहे. तर हे जे फॉर्म जे आहेत 3 जुलैपासून तर 20 ऑगस्टपर्यंत हे आपण फॉर्म भरू शकतात किंवा नव्याने अर्ज करू शकतात. परंतु यांचा फक्त जे अर्ज आहे तो फक्त अर्ज कोणता करता होईल, स्पॉट ॲडमिशन किंवा जे शेवटचं राहते संस्थास्तरीय ॲडमिशन जे आहे त्याच फक्त इथे करता होईल. आणि संस्थास्तरीय जे आहे ते काय बघा, सर्व खाजगी शासकीय प्रायव्हेट ITI संस्थास्तरीय उपलब्धता भरण्यासाठी उपलब्ध राहतील. सदर प्रवेश फेरीकरता उपलब्ध जागांचा तपशील संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे. 21 तारखेला 21 ऑगस्टला सायंकाळी 5 वाजता साईटवरती जाहीर होईल की कोणत्या ITIमध्ये कोणत्या टेटकरता किती जागा खाली आहेत ते सर्व माहिती उपलब्ध होईल, ते आपण चेक करू शकतो. नंतर समुपदेशन फेरीकरता पात्र उमेदवार व नव्याने अर्ज भरल्या उमेदवारांची समुपदेशन फेरीकरता एकत्रित कोणता यादी प्रसिद्ध करणे उमेदवारांना करणे. म्हणजे तुम्हाला जे आहे 21 ऑगस्ट रोजी आपल्याला तिथं जे आहे उमेदवारांची पूर्ण यादी समुपदेशन फेरीकरता ती जी आहे आपल्याला 21 ऑगस्ट सायंकाळी 5 वाजता जे आहे तिथं जाहीर होईल. नोंदणीकृत तथा अप्रवेशित उमेदवारांनी अप्रवेश संस्थानिहाय व्यवसाय अभ्यास करून संस्थास्तरीय समुपदेशन प्रवेश फेरीसाठी आपला प्रवेश खात्यात लॉग इन करून शासकीय किंवा हजेरी फेरीकरता नोंदवणे. ठीक आहे. म्हणजे स्पॉट ॲडमिशन करता आपल्या जे आहेत 22 ऑगस्ट ते 23 ऑगस्ट या 2 दिवशी जे आहेत आपल्याला ज्या ITIमध्ये ॲडमिशन करायचे आहे त्या ITIमध्ये आपलं लॉग इन करून म्हणजे आपल्या ऑनलाईन जायचं आहे, आपल्याला लॉग इन करायचं अकाउंटचं, त्यामधून ज्या ITIमध्ये ॲडमिशन घ्यायचे आहे त्या ठिकाणी आपल्याला हजेरी तिथं लावायची ऑनलाईन. हजेरी लावल्यानंतर 24 ऑगस्टला जे आहे त्या आपलं जे आहे त्या संगणक प्रणाली संस्थास्तरीय समुपदेशन फेरीसाठी संस्थानिहाय गुणवत्ता यादी प्रकाशित करणे, समुपदेशन फेरीसाठी वेळ व दिनांक बहाल करणे व त्यावर उमेदवारास त्याच्या खात्यात माहिती देणे. म्हणजे तुम्हाला कोणता ITIमध्ये तुम्हाला केव्हा यायचं आहे त्याच्या लिस्ट जी आहे ती तुम्हाला तिथं मिळेल किती तारखेला, 24 ऑगस्टला. मग आपण त्या दिवशी जे आहे त्या ITIमध्ये जाऊन आपण प्रत्यक्ष ॲडमिशनचे कारवाई करायची. दिलेल्या वेळ व दिनांकास हजर असलेल्या उमेदवारांना त्यांच्या गुणवत्ता क्रमांकानुसार समुपदेशनाकरिता बोलावणे व प्रवेशाकरिता उपलब्ध जागा उमेदवारांची मागणी, उमेदवारांची अर्हता या आधारावर प्रवेशांचे वाटप करणे 25 ऑगस्ट ते 26 ऑगस्ट. आणि सदर प्रवेश जागा बहाल करण्यात आलेल्या उमेदवारांना सर्व मूळ कागदपत्रांशी संबंधित कारवाई करणे हे किती आहे? 25 ते 28 ऑगस्ट. म्हणजे 2 दिवस जे आहे हे तर होऊ शकते की जर समजा एखादं जर डॉक्युमेंट जर मागं पुढं आलं तर ते मिळण्याकरता थोडा वेळ तिथं मिळतो. ठीक आहे, म्हणजे आपल्याला जे काउन्सिलिंग राऊंड जे आहे ते आपल्याला होईल तर 25 ऑगस्ट ते 28च्या दरम्यानच्या. ठीक आहे, तर इथं हजेरी लावावं लागेल त्या ITIमध्ये जाऊन, म्हणजे ऑनलाईन तुम्ही लावू शकता किंवा त्या ITIमध्ये पण तसा एक जागा असते की तिथं आपण जाऊन तुमचं मदत करता तिथं, त्या पद्धतीने आपण जाऊन पूर्ण जे अर्ज जे आहे हजेरी आपण तिथं लावायची आहे त्या काउन्सिलिंग राऊंडमध्ये. आणि शेवटचा जे आहे खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेसाठी प्रवेश. खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संस्थास्तरीय जागा माहिती पुस्तिकेतील मुद्दा क्रमांक 1.4 प्रमाणे संस्थास्तरीय प्रवेश फेरीनंतर खाजगी औपचारिक संस्थांमध्ये रिक्त जागा संबंधित खाजगी औपचारिक संस्था भरण्यासाठी उपलब्ध होतील. म्हणजे काही ITI private ITIमध्ये जागा शिल्लक राहतील ते प्रायव्हेट ITI स्वतः ते काय पुन्हा भरू शकता किती 10 जुलै 25 पासून सकाळी 9 वाजतापासून प्रवेश प्रक्रियेच्या अंतिम दिनांकापर्यंत. म्हणजे यांच्या जे प्रायव्हेट यांच्या ज्या जागा असतील खाजगी ITIच्या त्याच्या खाजगी संस्थास्तरीय जागा असतील त्या ते पूर्ण भरू शकतात त्या पूर्ण याच्यामध्ये. आता मीनव्हाईल जेव्हा आपल्याला समजा तुम्हाला एखादा ITI मध्ये तुमचा नंबर लागला, ठीक आहे, ITIमध्ये जेव्हा आपला नंबर लागतो तेव्हा आपल्याला आपले कोणते कोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत, तर याच्यामध्ये आपल्याला सर्वात अगोदर 10वीची मार्कशीट, नंतर कोणती तुमची शेवटची TC original, जातीचा दाखला, मूळ दाखला जे आपल्याला तो सोबत न्यायचा आहे, जे फक्त आपण पडताळणी करता येतं, डोमेसाईल, ठीक आहे, हे समजा कंपल्सरी झाले सर्व कास्टसाठी, ओपनवाल्यासाठी त्याचा दाखला लागणार नाही. नंतर नॉन क्रिमिलेअर जर लागू असेल तर 31 मार्च 2026 पर्यंत व्हॅलिड असलं पाहिजे ते, आधार कार्ड, पासपोर्ट फोटो घेऊन जायचे आहेत. आणि तुमचं जर फॉर्म भरताना तुम्ही ड्रॉइंग, स्पोर्ट किंवा दिव्यांग सर्टिफिकेट असेल ते किंवा EWSचं मेन्शन केलं असेल ते, तर हे सर्व डॉक्युमेंट जे आहेत हे सर्व डॉक्युमेंट आपण तिथं सोबत घेऊन जायचे आहे त्याच्यामध्ये. आणि तुमची जर काही आणखी डिफिकल्टी असेल तर तुम्ही इथं कमेंट करा, आपण तिथं तुम्हाला नक्की इथं रिस्पॉन्स तिथं देऊया. तर सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वांनी इथं ITI ॲडमिशनमध्ये सहभागी व्हावं आणि सर्वांना तर आपल्या इच्छेप्रमाणे ट्रेड मिळावं अशीच मी अपेक्षा करतो. आपण इथं थांबूया. Thank you.